नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील बावधन या ठिकाणी आज आपल्यासोबत अनवी तुषार हिंगे ही आठवीत शिकणारी एक मुलगी आहे, तिने आत्तापर्यंत गिनीज बुकमध्ये तिचं रेकॉर्ड झालेलं आहे. नॅशनल स्केटिंग प्लेअर आहे. आईवडिलांचा आदर्श घेऊन आज तिने इथपर्यंत जे पाऊल आपलं उचललेलं आहे, तिचा प्रवास आपण जाणून घेणार आहेत आणि तिचे वडील आणि आई ते पण आपल्यासोबत जोडणार आहेत.
मी तुषार शांताराम हिंगे, अन्वीचे बाबा. मी एक इथे पुण्यामध्येच मला जवळपास आज अप्रॉक्सिमेटली 18 वर्ष झाली आहे आणि 17 वर्ष झाले मी इथे एक बिझनेस आहे माझा LPG pipe gas सिस्टीमचा, तोच ॲक्च्युली अजूनही चालतो आहे. माझं ऑफिस हे कोथरूडला आहे आणि मी वर्ल्ड वाईड म्हणू शकत नाही, पण जवळपास 2-3 देशामध्ये सुद्धा माझ्या सेवा देतो आहे. आणि तसेच मी खूप मोठा क्रिकेटप्रेमी आहे आणि सध्याही अजूनही मी क्रिकेट खेळत असतो कंटिन्युअसली आणि weekend is the best time for my cricket आणि तो पूर्णपणे रिझर्व असतो अदर दॅन एव्हरीथिंग. जसं आता अन्वी रेग्युलरली आमच्या ह्याच्यातून मॉर्निंग 5:30ला तिचा जसं रुटीन सुरू होतो फॉर स्केटिंग अँड ऑल, तसा माझा विकेंडचा मात्र जो प्रॉब्लेम आहे तो एक असतो आणि 5:30ला माझाही दिवस सुरू होतो, पण तो रेग्युलर एक्झरसाईजनुसारच.
माझं नाव पल्लवी तुषार हिंगे. मी एक हाऊसवाईफ आहे आणि मी स्वतःचा बिझनेस करते. आम्ही अन्वीची आई आहे आणि मी एक घरगुती टेलर काम करते.
माझं नाव अनवी तुषार हिंगे. मी आठवीत शिकते आणि माझ्या कोचचं नाव प्रशांत सर.
अन्वीला ज्या आज तुम्ही स्केटिंग क्षेत्रामध्ये तिला आज उतरवलेलं असताना तुम्ही आज 6 वर्षापूर्वी दुसरीला असल्यापासून ती स्केटिंग खेळते, तर तिला स्केटिंग क्षेत्रामध्ये आपण का टाकलं?
पण माझी खूप इच्छा होती की मी पण स्पोर्टमध्ये असावं वगैरे, पण मी एका तालुका प्लेसवरून बिलॉंग करतो, that is Malkapur, Buldhana डिस्ट्रिक्टमध्ये, नियर शेगाव. पण कधी माझं तर पूर्ण झालं नाही आणि माझी इच्छा होती की माझी मुलगी हिने तरी ॲक्च्युली क्रीडा क्षेत्रामध्ये ॲटलिस्ट काही ना काही करून त्या लेवलपर्यंत जावं की जिथे ॲटलिस्ट आपल्या देशाचं नाव कुठेतरी मोठं होईल म्हणून. आणि त्या वाटचालीसाठी सुरुवात तर बऱ्यापैकी चांगली झालेली आहे. होप तुमच्या सगळ्यांची आणि आपल्या आशीर्वादाने हीच कंटिन्यू राहील म्हणून.
आता ती ज्यावेळेस सुरुवातीला जी स्केटिंग करण्यासाठी गेली त्यावेळेस तिचा काय अनुभव होता? पडल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, तिचा तुमचा काय अनुभव होता त्यावेळेस? काय वाटलं?
ऑनेस्टली टेलिंग you, त्यावेळेस तर असं वाटलं होतं की आपण बंद करायला पाहिजे, <laughs> कारण किती म्हटलं तरी एवढ्या लहान मुलाला ज्यावेळेस आपण एवढ्या जोरात आदळताना बघतो त्यावेळेस तशी एक म्हणजे एक पॅरेंट्स म्हणून आपल्याला तर वाटतंच ना की नको, पण ज्या पद्धतीने ती उठून उभी राहत होती आणि आता सिरियसली आता ती स्वतःच सांभाळतात. मी बोलल्याप्रमाणे आजही सपोज इंजुरी तर या गेमचा एक पार्ट आहे, त्या होतच राहणार, पण त्यावरती जाऊन आपण ज्यावेळेस पुढे काहीतरी अचीव करायला येतो, that is the most important thing. आणि ते गट्स आणि त्या गोष्टी त्यांच्यामध्ये आलेल्या आहेत आता.
तर पुढं आत्तापर्यंत जे अन्वीने जे हे केलेले मेडल्स किंवा जे पुरस्कार अवॉर्ड तिला मिळालेले आहेत, आता तुम्ही सांगितलं गिनीज बुकमध्ये पण तिचं रेकॉर्ड झालेलं आहे, तर गिनीज बुकमध्ये तिची कामगिरीबद्दल आपण थोडं.
गिनीज बुक ॲक्च्युली मी आधी बोललो की हा एका प्रकारे एक ग्रुप रेकॉर्ड होता ज्यामध्ये इंडिव्हिज्युअलसुद्धा होते. म्हणजे जसं आता अन्वी तर रिव्हर्स स्केटिंग जे आपण प्रकार म्हणतो, रिव्हर्स स्केटिंगमध्ये जवळपास 100 meter in 14.81 or 83 सेकंड्समध्ये हिने कंप्लीट केली होती. आणि that is a group record, that is not a individual at such. म्हणजे जर आपण आज वर्ल्ड रेकॉर्डवरती जाऊन बघितलं तर तो मला वाटतं शिवगंगा
शिवगंगा,
स्केटिंग क्लबच्या अंडरमध्ये येतो, but she is a part of that one.
Belgaum.
तर तो पूर्णपणे आता ते सर्टिफिकेट जे आहे ते आलेत, म्हणजे तो वैयक्तिकरित्या सुद्धा आपण त्याला ग्राह्य धरू शकतो पूर्णपणे. आणि नॅशनल चॅम्पियन्स झाल्यानंतर आणि हे काही क्रायटेरियाज आहेत, या क्रायटेरियानुसार आम्हाला ज्यावेळेस काही फॉर्म्स आमच्याकडे आली होती, म्हणजे आपण त्यांना इन्व्हिटेशन म्हणू शकतो, just like as Major Dhyanchand award, okay. तर ही आम्ही ज्यावेळेस फिलअप करून पाठवली, so we were pretty sure, आम्हाला वाटलं होतं की त्या गोष्टी होतील म्हणून, पण खरं तर ते मिळाल्यानंतर आम्हाला आमचा आनंद खूपच द्विगुणित झाला.
आज तुम्ही स्पोर्ट्स क्षेत्रामध्ये जेव्हापासून काम खेळले असेल बरेच, पण आज तुमच्या मुलीला तिचे मेडल मिळालेले आहेत किंवा अवॉर्ड तिला मिळालेले आहेत, अजून मिळतील, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कदाचित मला शब्दात ते व्यक्त करता येणार नाही की ते काय कसं होतंय काय नाही म्हणून, कारण त्या फिलिंग शब्दात खरोखरच व्यक्त करता येणार नाहीत, कारण त्या क्षणिकही असतात आणि त्या लाँग टर्मसुद्धा असतात. म्हणजे एक उदाहरण असं द्यायचं झालं तर आज आपण वर्ल्ड कप जिंकलो, तो एक मोमेंट होता, आजपर्यंत आपण ते मिरवतोय की आपण वर्ल्ड चॅम्पियन आहोत म्हणून. त्याच पद्धतीने आणखी आणि माझ्यासाठी तर आता ही जी अवॉर्ड्स आहेत, आजपर्यंत जी जी मेडल्स आहेत, हे मी प्रत्येक मेडल्स, प्रत्येक तिची विनिंग जी आहे हे मी एक स्टेप म्हणून तिला धरायला सांगतो कधी, जस्ट because of माझी इच्छा फक्त ही आहे की काहीही करून, काहीही करून तिने तिच्या बळावरती, कारण आता ऑब्व्हियस आता कोणी काही करू शकत नाही, आम्ही प्रोत्साहन देण्याव्यतिरिक्त काही करू शकत नाही, मेहनत तिलाच घ्यायची आहे. तर या पद्धतीने सगळ्या गोष्टी पुढे जात जात तिने एकदा देशाचं नाव या क्षेत्रामध्ये जे आहे ते एशियन गेम्स म्हणावं किंवा कॉमनवेल्थ म्हणावं किंवा कुठलेही म्हणावं, पण त्यामध्ये त्याने घ्यायला पाहिजे. आता पहिलं पाऊल जे आहे आमचं त्यासाठी, जे RGOAच्या ज्या वर्ल्ड चॅम्पियनशिप होते, that is in Indonesia, मला वाटतं पुढच्या महिन्यातच आहे ती, ऑक्टोबरमध्ये, तर त्यावेळेस तिला ऑलरेडी ती इन्व्हायटेड आहे आणि आम्ही ती खेळायलासुद्धा जाणार आहोत. So it will be a starting, म्हणजे आपण हे म्हणतो सुरुवात आहे, पण याला एंड कुठेही नाही आहे. फक्त एकच आहे की आपला जो तिरंगा आहे तो उंचवत राहायचं, एवढी इच्छा आहे की त्या लेवलपर्यंत जाऊन पोहोचायचं आहे.
नवीन जनरेशनसाठी तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
नवीन जनरेशनला मी एवढं नक्कीच सांगू इच्छितो की एखादा खेळ किंवा एखादा अभ्यासक्रम किंवा काहीही मुलांवरती थोपवण्यापेक्षा त्यांच्यामध्ये काय आहे, त्यांना आवड कशात आहे, या गोष्टी जाणून त्यांना त्यासाठी प्रोत्साहित करा. कदाचित तुम्हाला जे पाहिजे त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये रिझल्ट्सही मिळतील. आणि विशेष म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमचा जोही मुलगा किंवा मुलगी किंवा जेही तुमचं अपत्य आहे ना, त्याला जेणेकरून मनाला खूप आनंद भेटेल. आणि हीच आज मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
जे आपण आज तुम्ही सांगितलं जे तिचं गिनीज बुकमध्ये जे रेकॉर्ड झालेले आहे ते ग्रुपमध्ये रेकॉर्ड आहे, पण आता वैयक्तिक तिचं रेकॉर्ड आपल्याला करायची तुम्हाला वाटतं का?
नक्कीच आमची अपेक्षा आहे तिने वैयक्तिक रेकॉर्ड करावं असं, आणि करा म्हणजे मनापासून इच्छा आहे आणि ती इच्छाशक्ती तिची आहे करायची.
मला असं स्वतःला खुश वाटतं की मला एवढे मेडल्स मिळाले आहेत आणि थोडासा प्राऊड फील होतं. हां, मला अजून मेडल्स मिळवायचे आहेत आणि अजून प्राऊड फील करायचं आहे माझ्या.
अच्छा, तुझे आदर्श स्थान, आदर्श कोण आहे तुझे, म्हणजे कुणी तुला अशी प्रेरणा दिलेली आहे?
मला मोटिवेट माझ्या मम्मी पप्पांनीच केलं आहे अँड कोच.
सर्वात मोठा वाटा म्हणजे त्यांच्या कोचचा आहे, कारण की आम्ही तर फक्त नेऊन सोडणार आहे तिथे.
कोचच आहे.
जरी ही ग्रुप ॲक्टिव्हिटी एक नसली, इंडिव्हिज्युअल जरी परफॉर्मन्सेस असली, तरी मला हे म्हणताना खूप चांगलं वाटतं की आता हा जो अवॉर्ड आहे ॲक्च्युली हा अवॉर्ड मला वाटतं काहीतरी 13 14 पर्सनला दिला गेला आहे. ओके, त्यापैकी 4 लोकं जी आहेत ती यांच्या प्रशांत सराच्याच अंडरमध्ये असणारी आणि हिच्याच बॅचची आहेत. त्यामध्ये एक मुलगा आहे की फक्त 8-9 वर्षाचा आहे, 8-9 वर्षाचा आहे.
8-9 वर्षाचा आहे.
सो यांच्यामधलं जे बॉन्डिंग आहे आणि कधी केलेल्या चुका दुरुस्त करायच्या, काय करायच्या, हे ज्या पद्धतीने बोलतात, ॲक्च्युली आम्ही कधी लक्ष देत नाही हे काय बोलतात बाजूला, मग कधी कधी आपलं लक्ष जाताना जे यांच्यामध्ये जे कम्युनिकेशन असतं ना ते पण खूप महत्त्वाचं आहे. सो आपण असं म्हणू शकत नाही की ही एका प्रकारे ग्रुप ॲक्टिव्हिटी नाही आहे, कारण जे ज्ञानग्रहण यांना जे होतंय कधी त्यांना शब्दात व्यक्त करता येत नाही, पण ते ज्ञानच एकामेकाकडून हे करतायत की आज त्या रेसला असताना आपण सेकंडच्या ऐवजी फर्स्ट येऊ शकलो असतो, पण आपण तिथे मिस्टेक कुठे केली. आता ही बाहेर असतात ही लोकं, जर एखादा आतमध्ये जाऊन खेळतोय तरी त्यांना सांगतात की बाबा तू तिथे चुकला होता, नाही तर तू फर्स्ट होतास. सो इथून ज्या चुका सुधारल्या जातात हे एक प्लेअरच एका प्लेअरला सांगू शकतो.
बरोबर. आता तिने अजून कुठलं अवॉर्ड मिळाले पाहिजे, तुम्हाला काय वाटतं अजून?
हे बघा, क्रीडा क्षेत्रामध्ये खूप मोठे मोठे अवॉर्ड्स आहेत. आज हा सेकंडरी किंवा स्टार्टिंग लेवलचा आपण मेजर ध्यानचंद म्हणतो, but there is another Major Dhyanchand award that is goes for international things. Okay, जे खूप मोठ्या व्यक्तींना मिळतो तो ॲक्च्युली, पण ते खूप मोठे व्यक्ती एकेकाळी अशीच छोटी होती आज, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे क्रीडा क्षेत्रामध्ये. आणि आज आपल्या देशासाठी मी एक खूप म्हणजे असं म्हणू शकत नाही, पण एक पॅट्रिऑट काइंड ऑफ पर्सन आहे, छत्रपतींना मानणाराही खूप आहे. ओके, तर तशीच शिकवण कदाचित मी याच्यावरती टाकलेली आहे. तर तेच आपण पुढे चालू ठेवायचं आहे आणि काहीही करून आपला जे देश आहे, आपल्या देशासाठी आज आपल्याला खेळायचं आहे. आणि देशासाठी तर तुम्ही काही फर्स्ट लेनला जाऊन खेळू शकत नाही, त्यासाठी या ज्या स्टेप्स आहेत या स्टेप्स तुम्हाला पार करतच जावं लागणार आहे.
म्हणजे आपण वैयक्तिक जे खेळतो ना आपण, पण आपण देशासाठी खेळतो.
हां, आता तिला 2-3 वर्ष झाले, तिला कळायला लागले की हारणं आणि जिंकणं काय असतं.
बरोबर बरोबर.
ओके, आता ते रडतात, पण मला त्या रडण्याच्या वरती मी तिला आता आणलेलं आहे की रडायचं नाही. जर आज आपण हरलोय किंवा आज आपण सेकंड आलोय, थर्ड आलोय, तर हे जे रडून तर काही होणार नाही, आपल्याला ते पुढे जायचं आहे. तर त्यासाठी कसं तिला काही सांगितलं नाही, मी तिला बऱ्याच शब्दांमध्ये समजावून सांगतो.
काय एखादा असा अनुभव आहे का की आपल्या तुम्ही आज स्पर्धा खेळत असताना आता कसं बऱ्याच अडचणी येत असतात?
हां, हा गेम एका प्रकारे बऱ्याच लोकांसाठी नवीन आहे. ओके, आणि या गेमकडे बरीच लोकं जी आहेत ते फॅन्सी म्हणून बघतात की जस्ट आम्हाला एक रोज स्केट करता आलं पाहिजे म्हणून. आणि यामध्ये पण बरीच लोकं आहेत की जे यामध्ये करिअर करण्यासाठी सुद्धा इच्छुक आहेत. आता एकच उदाहरण द्यायचं झालं तर आज अन्वीला स्कूलचे जे प्रॉपर ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती त्यांच्या प्रॅक्टिस होतात. रॅन इंटरनॅशनल असेल किंवा इची स्कूल SNBP असेल, इथे यांच्या प्रॅक्टिसेस होतात. पण यांना ज्यावेळेस ही रेसेस असतात त्यावेळेस आम्हाला इथून जवळपास 50 किलोमीटर दूर कासारसाई, जिथे इंटरनॅशनल लेवलचं जे ग्राउंड आहे तिथे जाऊन आम्हाला दररोज प्रॅक्टिस करायला लागतं.
पण आज माझ्या म्हणजे वाईट हे वाटतं की आज बावधनलाच आमच्या समोर, बावधनला हायवे क्रॉस केल्यानंतर इथे इंटरनॅशनल लेवलची रिंक आहे, पण आजही गव्हर्नमेंटच्या काही कारणामुळे ती अशी प्रस्तावून पडलेली आहे की आज आम्ही तिथे स्केट नाही करू शकत. आज कुठूनही जर करायला झालं तर आज स्केटिंगच्या प्रत्येक पुण्यातल्या माणसाला जर आज इंटरनॅशनल किंवा नॅशनल किंवा स्टेट लेवलला जायचं असेल आणि त्यांना जर त्या प्रॅक्टिस करायची असेल, त्यांना इथून कासारसाई जायला लागतं, कारण एक त्या लेवलची ती एक रिंक आहे. सेम साईज सेम एव्हरीथिंग आज बावधनला आहे. माझी एवढीच इच्छा आहे की बावधनला जी रिंक आहे आपली ती स्टार्ट करावी, की जेणेकरून at least half of the हा जो एरिया आहे पुण्याचा हा कव्हरअप होऊन हा पूर्णपणे तिथे ती लोकं प्रॅक्टिस करू शकतील. आणि ती पण प्रायव्हेट नाही आहे ॲक्च्युली, कासारसाईची तर प्रायव्हेट आहे, ही तर गव्हर्नमेंट आहे. तर गव्हर्नमेंटनी ती चालू करावी अशी एक इच्छा आहे की जेणेकरून पुढच्या लोकांना बरंच प्रोत्साहन मिळेल आणि त्यांना त्यांचा वेळ वाचेल, त्यांची एनर्जी वाचेल. 50 किलोमीटर या वयात, याच्यापेक्षाही लहान आहेत, 5-5 6-6 वर्षाची लोकं आहेत, त्यांना इथून तिथे जायचं, पॅरेंटनी सुद्धा त्यांचं एका सिंगल पॅरेंट किंवा डबल दोघांनी वेळ काढून तिथपर्यंत जायचं आणि यायचं, यामध्ये जे 2-2 तास जातात ना, त्यापेक्षा मुलांचा मेंटल ब्लॉक खूप होतो त्यामुळे. तर तशा जर सुविधा झाल्या तर नक्कीच आणखी चांगल्या पद्धतीने लोकं घडतील.
माझं नाव अनवी तुषार हिंगे. मी SNBP techno school बावधनमध्ये शिकते, आठवीत आहे आणि माझ्या मम्मी पप्पांनी मला खूप मोटिवेट केलं आहे. प्रशांत सर पण आहेत, मोटिवेट करतात. आणि मला स्केटिंग फील्डमध्ये माझं लाईक इंटरनॅशनली इंडियाचं नाव वरती न्यायचं.